राजमाता जिजाऊ एक स्त्री जी आपल्या काळातील प्रत्येक संकटाला सामोरे गेली. बालपणापासून ती धर्मपरायण, निश्चयी आणि धैर्यशील होती. विवाहानंतरही ती फक्त पत्नी नव्हती, तर आपल्या कुटुंबाची आधारस्तंभ होती. जेव्हा काळी अंधकाराने घर व्यापले, ती धैर्याने उभी राहिली, संयमाने निर्णय घेतले आणि शौर्य दाखवले. आपल्या मुलासाठी, आपल्या प्रजेसाठी ती एक प्रेरक स्त्री ठरली. तिचा संघर्ष सांगतो, खरं सामर्थ्य म्हणजे परिस्थितीतून उभं राहून लढणं. ती फक्त आई नव्हती, ती एक आदर्श, एक प्रेरणा आणि काळाच्या कसोटीतून जन्मलेली एक शौर्य होती.